चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अजून एक मस्त अशी नॉनव्हेज रेसिपी, ती म्हणजे शिंगाळ्याची अंडी. चला तर त्याची कृती बघून घ्या. हे बघा, ही आहे शिंगाळ्याची अंडी. आता ही आपल्याला साफ करून घ्यायची आहेत. हे बघा, हे असं ओपन करून घ्यायचं आणि ही अंडी जी आहेत त्या जाळीतून अशी काढून घ्यायची. आता ही अंडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. याच्यासाठी आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीत आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता करूया फोडणीची तयारी. तर कढईत घातलेला आहे मी तेल, त्याच्यात घालायची आहे मिरची, आता घालायचा आहे कांदा. आता हा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला हा छान असा परतवून घ्यायचा आहे. आता कांदा मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. त्याच्यामध्ये घालायचा आहे एक मोठा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. आता ही पेस्टही कांद्यासोबत आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. एक ते दीड मिनिटे ही पेस्ट परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. आता हा टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत छान असा शिजू द्यायचा आहे. आता आपला टोमॅटोही मऊ पडलेला आहे. याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद आणि इथे मी दीड चमचा आगरी मसाला घालत आहे. हे माझे घरचे मसाले म्हणजे ज्योतिष मसाले आहेत. तुम्ही मसाले तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला पावडरही घातलेली आहे. आता हे मसाले आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा मस्त असा घमघमाट सुटला पाहिजे. आता याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. पाणी गरमच घालायचं आहे आपल्याला. आता हे अंडी मावतील तिथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता फ्लेम हाय करायची आहे आपल्याला. रश्श्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये घालायची आहेत आपल्याला ही शिंगाळ्याची अंडी. यांचा रंग तुम्ही बघू शकता, ऑरेंज आहे. आता याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. छान असं आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आता फ्लेम जी आहे ते आपल्याला मीडियम करून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. आता ही अंडी शिजायला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं लागतात. मी मध्ये एकदा घाटा मारून घात घेतला होता. आता पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, अंड्यांचा कलर तुम्ही बघू शकता. मगाशी ऑरेंज होती, आता पिवळसर अशी व्हाईट झालेली आहेत. तर ही अंडी मस्त अशी शिजलेली आहेत. शिजला की त्यांचा रंग छान असा बदलतो. हे बघा, तसं समजून जायचं की अंडी शिजलेली आहेत.
आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण. आता सुकं खोबरं मी भाजून घेतलं होतं, त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले टाकून त्याचं वाटण तयार केलं होतं. हे वाटण मी याच्यामध्ये घालत आहे. आता हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला कोणाला जर चिंच कोकम पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी ही जी शिंगाळ्याची अंडी आहेत ती मटणासारखी बनवत आहे म्हणून मी याच्यामध्ये कोणतीही चिंच किंवा कोकम घातलेला नाही. तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्ही पाहिजे ते टाकू शकता. आता झाकण देऊन ठेवायचं आहे. एक ते दोन मिनिटांनी आपल्याला झाकण काढायचं आहे. बघा मस्त असं तेल वरती आलेलं आहे. आता याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी ही मस्त आपली शिंगाळ्याची अंडी तयार झालेली आहेत. चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही जर कधी अशा पद्धतीत ही अंडी बनवली नसतील तर नक्की बनवा आणि कशी झालेली आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही बघा मस्त आपली चमचमीत आणि झणझणीत अशी शिंगाळ्याची अंडी तयार झालेली आहेत. तर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.